AWAZ कसमादेचा. मालेगाव तालुक्यातील माळमाथा परिसरात ढगफुटी सदृश पावसानं अक्षरशः हाहाकार माजवला. कांदा, कपाशी आणि मका पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असून शेतकरी हताश झाले. शनिवारी दुपारी कंधाणे, झोडगे, चिखल ओहळ, साजवाळ, शेंदुर्णी, नाळे आणि पाडळदे गावांमध्ये मुसळधार पावसानं धुमाकूळ घातला. विशेषतः शेंदुर्णी नाळे परिसरात झालेल्या पावसामुळे शेतकरी उद्ध्वस्त झाले. साजवाळ इथं ठगुबाई जगताप यांच्या गट क्रमांक एकशे सत्त्याण्णव ऑब्लिक दोन मधील म्हैस विजेच्या कडकडाटात जागीच ठार झाली. घटनेची माहिती मिळताच महसूल विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केलाय. लवकरच शासकीय मदत मिळेल असं आश्वासन देण्यात आलं आहे. गेल्या काही दिवसांच्या उघडीपीनंतर अचानक कोसळलेल्या या पावसानं नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले, परंतु तालुक्यातील काही भाग अद्याप पावसाच्या प्रतीक्षेत आहेत.